फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष Emmanuel Macron हे तीन दिवसांचा भारत दौऱ्यावर असून सोमवारी रात्री ते मुंबईत दाखल झाले. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर महाराष्ट्राचे राज्यपाल Acharya Devvrat, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी मॅक्रॉन आणि प्रथम महिला ब्रिजेट मॅक्रॉन यांचं औपचारिक आणि उबदार स्वागत केलं. या स्वागताचे क्षण उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी सोशल मीडियावर शेअर करत भारत फ्रान्स भागीदारी अधिक दृढ होत असल्याचं म्हटलं आहे. भारत दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर हे स्वागत केवळ औपचारिक नसून दोन्ही देशांमधील वाढत्या सहकार्याचं प्रतीक असल्याचं राजनैतिक वर्तुळात मानलं जात आहे. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांचा हा भारतातील चौथा दौरा असून मुंबईतील हा त्यांचा पहिलाच दौरा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मागील वर्षी फ्रान्स दौऱ्यानंतर ही भेट होत असून संरक्षण, तंत्रज्ञान, व्यापार, नवोन्मेष आणि जागतिक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व दिलं जात आहे. या दौऱ्याच्या आधीच भारताने फ्रान्सकडून राफेल लढाऊ विमानांच्या खरेदीला मंजुरी दिली आहे. संरक्षण क्षेत्रातील ही मोठी खरेदी भारत फ्रान्स धोरणात्मक भागीदारी अधिक मजबूत करत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे मॅक्रॉन यांच्या या दौऱ्याकडे केवळ राजनैतिक नव्हे, तर सामरिक दृष्टीनेही पाहिलं जात आहे. आज दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी मुंबईतील लोकभवन येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांचं महत्त्वपूर्ण द्विपक्षीय बैठक होणार आहे. या बैठकीत संरक्षण, व्यापार, तंत्रज्ञान, इंडो पॅसिफिक सहकार्य तसेच प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होणार आहे. या बैठकीनंतर राजभवनातील दरबार हॉलमध्ये दोन्ही देशांदरम्यान सामंजस्य करारांची देवाणघेवाण होणार असून त्यानंतर संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. या करारांमधून भारत फ्रान्स सहकार्याला नवी दिशा मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. यानंतर ताजमहाल पॅलेस हॉटेलमध्ये इंडिया फ्रान्स इनोव्हेशन फोरमचं आयोजन करण्यात आलं आहे. या मंचावर दोन्ही देशांतील उद्योगपती, स्टार्टअप्स, संशोधक आणि नवोन्मेषक सहभागी होणार असून भविष्यातील तंत्रज्ञान आणि सहकार्याच्या संधींवर चर्चा केली जाणार आहे. आजच गेटवे ऑफ इंडिया येथे India France Innovation Year twenty twenty six आणि सांस्कृतिक उपक्रमांचं औपचारिक उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमातून दोन्ही देशांतील सांस्कृतिक, शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील संबंध अधिक दृढ करण्यावर भर दिला जाणार आहे. मुंबईतील कार्यक्रम आटोपल्यानंतर राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन पुढील टप्प्यासाठी दिल्लीकडे रवाना होणार असून तेथे AI Impact समिटमध्ये सहभाग घेणार आहेत. या समिटमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि भविष्यातील तंत्रज्ञानावर जागतिक पातळीवर चर्चा होणार आहे. एकूणच मुंबईतून सुरू झालेला राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांचा भारत दौरा भारत फ्रान्स धोरणात्मक भागीदारीला नवा वेग देणारा ठरणार आहे. संरक्षणापासून नवोन्मेषापर्यंत आणि संस्कृतीपासून जागतिक मुद्द्यांपर्यंत या दौऱ्यातून दोन्ही देशांचे संबंध अधिक मजबूत होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.